भाजप नेते शिवाजीराव पाटील आयोजित स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी दोन हजार चोवीसला यावर्षीही गोविंद पथकांचा आणि विशेषतः महिला गोविंद पथकांचा सकाळपासूनच भरघोस प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. अनेक मंडळांनी सकाळपासूनच आपली उपस्थिती लावून सलामी देत आहेत, तर चारीही बाजूने नागरिकांनी आपल्या गोविंद पथकांचे थर पाहण्यासाठी भरघोस अशी गर्दी केली होती. शिवाजीराव पाटील हे सामाजिक विकास कार्य यांच्यासह सांस्कृतिक कार्यात देखील अग्रेसर असतात. आपल्या तालुक्यातील नागरिकांसाठी देखील ते अशा कार्यक्रमाचे देखील आयोजन मतदारसंघात करत असतात. याच अनुषंगाने शिवाजीराव पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
देण्याचा मान गावदेवी महिला गोविंदा पथकाला मिळालेला आहे. त्यांच्या रक्षणासाठी त्यांचे सगळे भाऊ आजूबाजूला आधाराला उभे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच थरांची यशस्वी सलामी या ताईंनी दिलेली आहे. सगळ्यांचं अभिनंदन. पहिली
क्या बात है.
शिवछत्रपती रिवाइंड कर.
आणि सगळ्यांच्या हातवर तिकडचे जे लोक आहेत माझ्या लेफ्ट हँड साईडला सगळ्यांनी एकत्र.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक जण पडला तरी सुद्धा हिम्मत न हरता, मनोरा न ढळू देता इतर सगळ्या साथीदारांनी गोविंदा तसाच सावरला. आले गोविंदा पथक.
लेकींसाठी आणि माझ्या आई बहिणींसाठी आज अकरा वेळा रक्षाबंधनचा आपण मला राखी बांधून जे मला एक विश्वास, मला माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केला, तर माझ्या बहिणींचं, माझ्या आईंचं, माझ्या मुलींचं रक्षण करण्याची जिम्मेदारी आमची आहेच, माझी तर आहेच, माझ्या पक्षाची आहे, माझ्या नेत्यांची, माझ्या सर्व सामाजिक होईल. तर मला एवढंच आवर्जून सांगायचं आहे की प्रत्येक वेळा आपण असे बॅनर लावतो, टीव्हीवरती निषेध व्यक्त करतो, म्हणजे सगळ्या गोष्टी टाळता येत नाही. म्हणून आपल्याला जनमानसामध्ये सर्व आपल्या कुटुंबापासून, आपल्या शाळेपासून, आपल्या कॉलेजपासून, आपल्या घरापासून आणि प्रत्येक सर्व समाजाने आपल्या मुलीबाळी समजून एक जागृती निर्माण करण्यासाठी आपण प्रोग्राम आजपासून सुरुवात केली. आणि ज्या अर्थी चंदगड विधानसभेमध्ये माझ्या भगिनींनी सात हजार महिला भगिनी मला राखी बांधून मला एक विश्वास व्यक्त केला आणि त्यांनी आशा व्यक्त केली भाऊ कुठे होईल, तशाच त्या सगळ्याच माझ्या बहिणींचं रक्षण करण्यासाठी आम्ही गंभीरपणे त्यांच्यासोबत आहोत. आणि कधी काय वाटलं तर माई माझी एक भाऊ म्हणून मला एक मी तुम्हाला आवाहन करतो की कधी काय असेल तर स्वामी प्रतिष्ठान, त्यामध्ये शिवाजी पाटील आपल्यासोबत सक्षमपणे आपल्या भाऊ मागे उभे आहेत, त्याची गावी.